चला आज बनवूया makarsankranti special खुसखुशीत तिळगुळाची पोळी. त्यासाठी दीड कप गव्हाच्या पिठामध्ये दोन चमचे बेसन पीठ घातलं, चवीकरता मीठ घातलं, दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालून पिठाला व्यवस्थित चोळून घेतलं. थोडं थोडं पाणी घालत ही कणिक अगदी सैलसर मऊसर मळून झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी भिजत ठेवली. सारण बनवण्यासाठी दीड कप गावरान तीळ भाजून घेतले, सोबतच दोन चमचे खसखस देखील भाजून घेतली. अर्धा कप शेंगदाणे अगदी खमंग खरपूस भाजून साल काढून घेतले. शेंगदाणे रवाळसर वाटून घेतले, सोबतच तीळ त्यामध्ये विलायची घालून रवाळसर वाटून घेतलं. एक कप भरून इतका गूळ घालून शेंगदाणे आणि तीळ एकजीव करून सारण बनवून घेतलं. सर्वात शेवटी यामध्ये जायफळ पूड घालायचे आहे. या सारणाचे तुम्ही लाडू देखील वळू शकता. कणिक छान भिजलेली होती. पारी तयार करून यामध्ये सारण भरून अशा पद्धतीने याची पोळी आहे ती छान अशी लाटून घेतली. लाटून घेतलेली पोळी तव्यामध्ये भाजण्यासाठी घातली. तूप लावून ही पोळी अगदी खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेतली. भन्नाट चवीची तिळगुळाची पोळी तयार आहे.